कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
इम्पॉर्टंट आहे, तुम्हाला समजेल.
ठीक है, समझेगा, समझाओ आप मेरे को.
हा, एक तर तुम्हाला कस्टमरशी बोलायची तर पद्धत नाहीये. ह्याच्या आधी पण ह्याच्या आधी पण दोन ह्याच्या आधी पण दोन कस्टमर किंवा तुम्हाला पण त्याच्याशी नीट बोलला नाहीत.
मेरे को बराबर है, कैसे बोलना है, आप कैसे बात करो, आप देखो पहले.
माशी नीट बोलून जावा. इकडे एअरटेल गॅलरीला आलोय मी. त्याला मी बोललो प्रॉब्लेम्स मला सॉर्ट आउट करून द्या, पण ते अजून सॉर्ट आउट नाही करून दिलं. मी अर्धाच बसलोय मी आणि मी बोललो की क- इकडे मराठीत बोला, तर मला बोललात की का मराठी मराठी बोलू, तुम्हाला हिंदी नाही बोलता तर ऑब्व्हियसली ना मराठी बोलला आलंच पाहिजे ना. आणि मला पोलिसाची धमकी येतात. तुम्ही कोण?
रुक जाओ ना, रुक जाओ, मेरा ऐसे आ गया, एक मिनट रुक जाओ.
तुम्ही कोण? हा, बाजूला तुम्ही बाजूलाच राहा.
अरबाज सर, अरबाज सर, ये देखो, एक कस्टमर आके वीडियो बना रहा है, बोल रहा है महाराष्ट्र में रहना तो मराठी बोलो, ऐसा बोलता है चिल्ला चिल्ला के.
हा. हा, तुमच्या सरांना बोलवा, सरांना बोलवा.
आ रहे, आ रहे, बैठो आप.
हा, बोलवा. हा, काय?
अरे बोल रहे जो मराठी में बोलना है, रहना है महाराष्ट्र में तो मराठी बोलो.
मग मराठीत आलं पाहिजे, आलंच पाहिजे मराठी, आलंच पाहिजे मराठी.
क्यों भाई, क्यों मराठी आना चाहिए भाई? आप मेरे को बता, किधर लिखा हुआ है, कहाँ लिखा हुआ है, कहाँ पे लिखा हुआ है, कहाँ लिखा है मराठी आना चाहिए तो महाराष्ट्र में रह सकते हैं.
तुम्ही मला तुम्ही मला टच करू नका, तुम्ही मला टच करू नका मॅडम, तुम्ही टच करू नका मॅडम, टच करू नका तुम्ही मला.
मैं आपको कोई टच नहीं कर रही, मुझे कोई शौक नहीं है आपको टच करने का, मेरे को कोई शौक नहीं है टच करने का आपको, समझा क्या?
हा, केला तुम्ही टच, केला टच तुम्ही. आणि आवाज कमी करा, आवाज कमी करा, आवाज कमी करा.
नहीं, ऐसे ही बोलूंगी.
हा, काय असं बोला?
हाँ, बोलूंगी ऐसे.
तुमच्या मालकीचं आहे का हे?
क्या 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 बोल रहे हो, क्या बोल रहे हो?
तुमच्या मालकीचं आहे का? का म्हणजे मालकीचं तुमच्या तुमच्या मालकीचं हिंदीमध्ये नाही बोलायचंय, मग मराठी समजून घ्यायचं, मराठी समजून घ्यायचं नाही मग प्रॉब्लेम तुमचा आहे.
हिंदी में बोलो, क्या बोल रहे हो? नहीं समझ रहे हैं मुझे, क्या बोल रहे हो आप? आप मुझे नहीं, मुझे नहीं समझ रहे आप क्या बोल रहे हो? नहीं नहीं समझ रहे मुझे, नहीं समझ रहे. मराठी भाषाचे जे अपमान झाले आहे त्याची मी अ, माफी मागते आहे.
याच्या पुढे असं उद्धटपणाने बोलू नको. तू आज एक महिला आहेस ना, म्हणून आज आम्ही ते विषय मिटवतोय. मला दोन मिनिटं लागला असतं तुझ्या घरी यायला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.